श्रद्धा या शब्दाचा अर्थ एका उपनिषद वाक्याच्या आधाराने आपण समजावून घेऊया. तैत्तिरीय उपनिषदामध्ये जेव्हा स्नातक गुरुगृहातून बाहेर पडतो त्यावेळेला त्याला उपदेश करताना काही उपदेशाची वाक्य आहेत. त्यातले दोन वाक्य आहेत. श्रद्धादयम भयम दयम. तुम्ही दान करा, द्या, अर्पण करा. कसं अर्पण करा? श्रद्धेनं द्या आणि भयपूर्वक द्या. आता ह्या ठिकाणी श्रद्धा शब्दाचा अर्थ जो आहे हा केवळ ज्याला द्यायचं त्याच्याविषयी आदरबुद्धी आहे एवढाच श्रद्धा शब्दाचा अर्थ इथे मर्यादित नाही. ज्याला द्यायचं त्याच्याविषयी आदरबुद्धी आहे तोही भाग त्याचा आहेच, पण ज्याच्याविषयी मला आदर वाटतो, जो कोणीतरी सत्पुरुष आहे, ज्यांनी काहीतरी सत्कार्य चालू केलेलं आहे, त्याला दिलं पाहिजे असा निश्चय असण्याची आवश्यकता आहे. त्या निश्चयातून द्या. श्रद्धादयम. श्रद्धा शब्दाचा अर्थ श्रत म्हणजे सत्य, धी म्हणजे बुद्धी. सत्याचा बुद्धीमध्ये झालेला जो निश्चय त्याला श्रद्धा असं म्हणतात. श्रद्धेमध्ये निश्चयाचा समावेश आहे. भयम दयम, खरंच मी दिलेलं आहे ते काहीच नाही हो, ह्याच्यापेक्षा आणखी काहीतरी मला देता येईल, आणखी देता आलं असतं तर बरं झालं असतं, आणि हे जे मी देतोय त्याविषयी माझ्या मनात अहंकार निर्माण होईल का काय, अशा भीतीतून द्या. श्रद्धेची स्थानच तीन आहेत. पहिलं, आत्मा हे श्रद्धेचं पहिलं स्थान आहे. दुसरं, आत्मा ज्यामध्ये सांगितलेलं आहे असं जे वेदवाङ्मय आहे उपनिषदांसारखं, ते श्रद्धेचं दुसरं स्थान आहे. आणि उपनिषदामध्ये आत्मा शब्द जो सांगितलेला आहे त्या आत्मा शब्दासंबंधी अनुभवपूर्वक स्पष्टीकरण करणारे जे श्रीगुरु आहेत, संत आहेत, शास्त्रज्ञ आहेत, ते हे तिसरं स्थान आहे श्रद्धेचं. अशी श्रद्धेची तीन स्थानं आहेत. पहिली श्रद्धा आत्म्याविषयी असायला हवी, ह्याचा अर्थ आत्म्याविषयी निश्चय होण्याची आवश्यकता आहे. आणि आत्म्याविषयी निश्चय झाला की त्याला श्रद्धा असं म्हणतात. का आत्मा हे श्रद्धेचं स्थान असावं लागतं? शास्त्रामध्ये असंभावना नावाचा एक दोष सांगितलेला आहे आणि विपरीत भावना या नावाचे दोन दोष शास्त्रज्ञांनी सांगितले आहे. असंभावना, तुम्ही ज्याला आत्मा म्हणता आणि तुम्ही ज्याला ब्रह्म म्हणतात असं तत्व अस्तित्वात असणं शक्यच नाही, त्याला असंभावना दोष असं म्हणतात. का शक्य नाही असं म्हटलं? ह्याचं एकच कारण आहे, तुम्हाला आम्हाला ज्ञान होण्याच्या ज्या नेहमीच्या सवयी आहेत त्या पद्धतीने आत्मज्ञान होत नाही, त्या पद्धतीने आत्मा दिसत नाही, आत्म्याचा अनुभव येत नाही, म्हणून आत्मा नावाची वस्तूच नाही, ह्याला असंभावना म्हणतात. ब्रह्म नावाची वस्तूच नाही, त्याला असंभावना म्हणतात. विपरीत भावना, आत्म्याविषयी जी चुकीची कल्पना, उदाहरणार्थ मन म्हणजेच आत्मा, बुद्धी म्हणजेच आत्मा, प्राण म्हणजेच आत्मा, शून्य म्हणजेच आत्मा, अशा ज्या आत्म्याविषयीच्या ज्या चुकीच्या कल्पना आहेत त्याला म्हणतात विपरीत भावना. ह्या दोन्ही भावना लक्षात घेऊन श्रद्धा शब्द आपण समजून घेतला पाहिजे. तेव्हा असंभावना दोषातून बाहेर पडण्यासाठी संभव आहे, आत्मा नावाची वस्तू अस्तित्वात असणं शक्य आहे हे पटवून देण्यासाठी काही प्रक्रिया शास्त्रांनी बसवून दिलेल्या आहे. आणि आत्मा असणं शक्य आहे असा विचार निर्माण झाल्यानंतर क्रमाक्रमानं होता होता अभ्यासानं, सततच्या श्रवणानं, सततच्या चिंतनानं आत्मा आहेच असा निश्चय होतो. त्यावेळी त्याला खरी श्रद्धा असं म्हणतात. विचार करूया काय पद्धतीने आम्हाला आत्मा समजावून सांगितलेला आहे. याज्ञवल्क्य जनकाचा एक सुंदर संवाद आहे. याज्ञवल्क्याने जनकाला विचारलं, अरे जनका, दिवसा आपल्याला कोणाच्या प्रकाशात दिसतं? जनकाने उत्तर दिलं, दिवसा सूर्यप्रकाशात दिसतं. रात्री म्हणे कोणाच्या प्रकाशात दिसतं? जनकाने उत्तर दिलं, चंद्राच्या प्रकाशात दिसतं. ज्यावेळी चंद्र नसेल, अमावस्येचा दिवस असेल, त्या दिवशी कोणाच्या प्रकाशात दिसतं? दिव्याच्या प्रकाशात दिसतं. ज्यावेळी दिवाही नसेल, सूर्यही नसेल, चंद्रही नसेल, त्या वेळेला कोणाच्या प्रकाशात दिसतं? फार सुंदर उत्तर दिले त्यांनी, ध्वनीच्या प्रकाशात दिसतं. दिसणं ह्या शब्दाला एकदम वेगळी कलाटणी या ठिकाणी दिलेली आहे. कल्पना करूया, दिवे गेलेत एकदम, लहान मुलं एका कोपऱ्यात बसलेलं आहे, दिवे गेल्यामुळे रडायला लागलंय. तर त्या लहान मुलाचं ज्ञान मला कशामुळे होणार आहे? त्याच्या रडण्याने होणार आहे. तर रडण्यामुळे मला ते मूल तिथे आहे हे कळलं, ध्वनीच्यामुळे त्या मुलाचं प्रकाशन झालं, ह्याचा अर्थ ध्वनीच्या प्रकाशात ते मूल मला दिसलं. आता या ठिकाणी मोठा मार्मिक प्रश्न शेवटचा विचारलाय, काय रे म्हणे, स्वप्नात तुला ज्या वस्तू दिसतात त्या कोणाच्या प्रकाशात दिसतात? आता हे जे प्रश्नोत्तर आहेत, ह्या प्रश्नोत्तरामध्ये असंभावना दोष निवृत्त करण्याची सामुग्री आहे. ह्या कल्पनेतून बाहेर पडण्यासाठी ह्या संवादाचा आम्हाला खूप उपयोग आहे. आणि हा जो संवाद आहे हा उपनिषदातला संवाद आहे, आमच्यासमोर ठेवलेला. त्यांनी चटकन उत्तर दिलं की स्वप्नामध्ये त्या ठिकाणी सूर्य नाही, त्या ठिकाणी चंद्र नाही, त्या ठिकाणी ध्वनी नाही, त्या ठिकाणी जे जे काही माध्यम आहे ते एकही प्रकाशनाचं माध्यम त्या ठिकाणी नाही. आत्म्याच्या प्रकाशामध्ये स्वप्नातल्या पदार्थांचं प्रकाशन होतं. ह्याचा अर्थ आत्मप्रकाशाने स्वप्नस्थ पदार्थांचं मला ज्ञान होतं. आता याचा अर्थ असा की प्रकाशनाची बाकीची माध्यमं नसताना एक माध्यम आत असं असणं शक्य आहे की ज्याच्या प्रकाशामध्ये स्वप्नातले पदार्थ प्रकाशित होतात.
अंधाराचं प्रकाशन कोणामुळे होतं? त्या गुंतागुंतीचा शब्द आहे. आता अंधाराचं प्रकाशन ही काय चीज आहे? आता अंधारा जाणून घेण्यासाठी डोळ्यांना अंधार दिसतो का? आणि जर डोळ्यांना दिसला जर तो अंधार असेल का? हा अंधार आहे हे ज्ञान आत्मप्रकाशातच होतं. ह्या दिव्याच्या उजेडात कधीही अंधार दिसणार नाही. मग अंधाराचं प्रकाशन कशामुळे होईल? आत्मप्रकाशाने अंधाराचं प्रकाशन होतं. माझं शरीर मला दिसतंय म्हणून मी आहे अशी कल्पना आमची कधीच असत नाही. माझं शरीर जर मला दिसलं नाही तरी सुद्धा मी आहे याविषयी आमचा निश्चय असतो. हा जो निश्चय आहे तो कशावर आधारलेला आहे? हा निश्चय आत्मप्रकाशामध्येच मला माझ्या अस्तित्वाचं ज्ञान होतं. हे जर आम्ही समजून घेतलं तर आत्मा असण्याची शक्यता आहे, तिथपर्यंत आमची मदत जाईल. एवढं एकदा ठरलं की आत्म्यासंबंधी श्रद्धा निर्माण होते आणि नंतर मग आत्म्याविषयी पुरेपूर श्रद्धा केव्हा निर्माण होईल? ज्या वेळेला आत्माकार होण्यामध्ये सतत आनंद वाटत राहील, आत्माकार वृत्ती ठेवण्यामध्ये सतत आनंद वाटत राहील, आत्माकार वृत्ती जर झाली नाही, जर टिकली नाही तर चैन पडणार नाही, अशी जेव्हा वेळ येईल त्यावेळेला समजायचं की आत्म्याविषयी पूर्ण निश्चय झालेला आहे. आणि आत्म्याविषयी पूर्ण श्रद्धा निर्माण झाल्यानंतर जे साधन होतं, जे साधनाला वैभव प्राप्त होतं, ते आत्म्याविषयी एक सामान्य श्रद्धेने होत. म्हणून प्रथम आत्मा हा श्रद्धेचा पहिला विषय आहे. आणि श्रद्धा शब्दाचा अर्थ म्हणून निश्चय, आत्मा आहे अशा तऱ्हेचा निश्चय झाला तरच त्या निश्चयाचं रूपांतर आम्हाला अनुभवात करता येईल, ज्याला आपण दर्जेदार साधन म्हणू. तर आत्मा हा श्रद्धेचा पहिला विषय.